वाहतुकीस अडथळे ठरणारे अहिल्यानगर शहरातील अनधिकृत थडगे तात्काळ हटवावे अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे शहर आणि हायवे वर वाहतुकीस अडथळा प्रार्थना स्थळे आणि थडगे तात्काळ हटवण्याबाबत न्यायालयानं आदेश दिलेले असतानाही प्रशासनाकडून कारवाई करण्यास जाणून बुजून दिरंगाई केली जाते त्यामुळे शहरात सातत्यानं तणावपूर्ण वातावरण निर्माण होत आहे नुकतेच नगर शहरात रस्ता रुंदीकरण होऊन त्याचं धार्मिक स्थळ होती ती त्यांनी स्वतःहून मागे घेतली मात्र अनधिकृत थडगे जागेवरच राहिली या वाहिनीवर आकडे टाकून ती वीज बेकायदा वापरली वापरली आहे प्रशासनाने याची दखल घेऊन हा प्रकार थांबवणे आणि शहरातील शांतता सुव्यवस्था राखणे गरजेचं आहे वास्तविक असे अनधिकृत थडगे तात्काळ हटवून कायदा सर्वांना समानच आहे हे दाखवून देणं गरजेचं असताना अशा थडग्यांचं रक्षण करताना दिसतात आगामी काळात मोठ्या प्रमाणावर हिंदूंचे सण उत्सव साजरे होणार आहे या थडग्यांचं निमित्त करून शहरातील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न जिहादी प्रवृत्तींकडून होण्याची शक्यता आहे मूलत कुठल्याही प्रकारचे थडगे हा मुस्लिम धर्माचा भागच नाहीये तो एक लँड जिहादचा प्रकार आहे तरी प्रशासनाने न्यायालयाच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करत अहिल्यानगर शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणारे अनधिकृत थडगे तात्काळ हटवावे अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून दिलाय ब्युरो रिपोर्ट न्यूज ट्वेंटी फोर अहिल्यानगर काल अहिल्यानगर शहरामध्ये जी घटना घडली जे अनधिकृत एक लोकांनी पाडण्यात आलं तर ते पाडण्यात आलं पण ती पाडण्याची वेळ का आली आता जे रोडच्या कामं चालू आहेत कॉन्क्रीट करण्याचे त्यामध्ये आमचं सिद्धार्थनगर भागामध्ये अण्णाभोसा चौकात एक मंदिर होतं हिंदू ते आम्ही समंजस्यानी सर्व हिंदूंनी ते रोडमध्ये येत होतं तर ते मागं घेण्यात आलं त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या चौकात पण एक मंदिर होतं ते मागं घेण्यात आलं तर हे फक्त हिंदूंनीच या गोष्टी स्वीकारायच्या का हिंदूंच्या दरवेळेस हिंदूंनी मान्य करायचं व हे जे मुस्लिम समाज आहे त्यांनी त्या थडग्याला आणायचं एखादा दगड आणायचा त्याच्यावर हिरवं कापड टाकायचं व ते रोडमध्ये अतिक्रमण करायचं तर काल जी घटना घडली तर याचाच एक उद्रेक होता की दरवेळेस हिंदूंनी ॲडजस्टमेंट करायची व हे मुस्लिम समाजाने आडमुठे भूमिका घेतली तर आम्ही या घटनेच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो की आत्ताच आम्ही सर्व हिंदू धर्मींच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे आठ दिवसाच्या आत जर हे सर्व थडगे काढले नाही आता जसं गेंटल साहेब सांगितलं की सुप्रीम कोर्टाचीच ऑर्डर आहे तर ती प्रशासनाने त्याचा सर्व कॉलअप घेऊन आठ दिवसाच्या आत ते म्हण जे थडगे आहेत ते काढण्यात यावे नाही काढण्यात आले तर आठ दिवसात मोर्चा निघाला आता जी काल घटना घडली तशी घटना परत जर घडली तर याला सर्वच प्रशासन जबाबदार नुकतंच नगर शहरामध्ये एक रस्त्याच्या मधोमध असलेली दडगा काही अज्ञात लोकांनी पाडली त्यांना खडगं रस्त्यावरचे ते खडगं पाडण्यात आलं आणि ते पाडल्यानंतर नगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली रस्ते पाहता मेहरबान सुप्रीम कोर्टाने संदर्भात केव्हाच आदेश दिलेला आहे की हे रस्त्याच्या मध्ये येणारी ही तडगी तत्काळ पा पाडून टाकण्यात यावी काढून टाकण्यात यावी वास्तविक आता नगर शहरामध्ये जी काही तडगी आहेत ही रस्त्याच्या मधोमध आहेत आणि ते संपूर्ण मिरवणुकीचा मार्ग आहे त्यामुळं तिथं कायम तणावाचं वातावरण निर्माण होत असतं असं असताना सुद्धा काल अज्ञात व्यक्तीने ते थडगं तोडलं आणि ते तोडल्यानंतर प्रशासनाने त्याची गांभीर्यानं दखल घेऊन ते पुन्हा बांधकाम केलेलं आहे मग हा सुप्रीम कोर्टाचा अवमान नाही का जर एखाद्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि तिथलं अतिक्रमण जर तोडून टाकलं आणि तिथं तिथल्या तिथं राहणाऱ्या लोकांनी जर परत अतिक्रमण केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो मग हे थडगं परत बांधणाऱ्या लोकांवर गुन्हा का दाखल होऊ नये त्यामुळे आमची अशी मागणी आहे आम्ही त्या जिल्हाधिकाऱ्यांना प निवेदन दिले आणि त्यांना सांगितलं आहे की नगर शहरातली ही थडगी तत्काळ हटवण्यात यावी कारण तो काही मुस्लिम समाजाचा भाग नाही आहे तेव्हा कुठल्याही धर्माशी संबंध नाही आहे तर तो एक लँड ह्याजचा प्रकार आहे आणि अशा प्रकारे एखादं थडगं बांधायचं दोन तीन फुटाचं आणि तिच्या आजूबाजूला ते हळूहळू मग त्याची सेवा करण्यासाठी म्हणून एखादी छोटीशी रूम बांधणार मग तिथं काही लोकं राहिला येणार आणि हळूहळू त्यांची ती वस्ती त्या ठिकाणी वाढत जाणार असाच प्रकार सर्वत्र होताना दिसत आहे त्यामुळं ही थडगी तत्काळ पाडण्यात यावी आणि आम्ही त्यांना आठ दिवसाचं अल्टिमेटम दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की जर का तुम्ही आठ दिवसाच्या आत याच्यावर कारवाई केली नाही तर आठ दिवसानंतर आम्ही नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा भव्य मोर्चा काढू आणि मोर्चा काढून त्याच्यानंतर जर समजा नगर शहरामध्ये काही कायद्या सुव्यवस्थेची जबाबदारी निर्माण झाली परिस्थिती निर्माण झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आत्ता निघून सांगितलेलं आहे